आपण जी घटना पाहत आहात नांदेड वसमत रोडवरची आहे. आशेगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या गावा या गावाच्या काही अंतरावरच ही घटना झाली आहे. या घटनेमध्ये ही जी घटना आहे सकाळी सुमारे आठच्या सुमारास झाली असं आहे, असे येथील पाहणारे लोक सांगत होते. या घटनेमध्ये पंडित मुळे हा व्यक्ती दगावला आहे. त्याचबरोबर एक बैल आणि शंभरपेक्षा अधिक या पिकअप गाडीमधील कोंबड्या दगावल्या आहेत असं येथील लोकांचं म्हणणं आहे. ही घटना ही सकाळी शेतामध्ये जात असणारा शेतकरी व त्याच्यासोबत त्यांचे घरचे बैलगाडीमध्ये प्रवास करत असताना भरधावामध्ये मागून बोलेरो पिकअप ही गाडी यांनी उडवलं आहे असं येथील लोकांचं म्हणणं आहे. पाहूया हा पुढील वृत्तांत.
मृत्यू झाले. आज सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान पंडित भाऊराव मुळे, त्यांचा मुलगा आणि त्यांचा एक रोजगार तिघं मिळून शेताकडे जात होते. तर एक मागून भरधाव येणारा टेम्पो ट्रॅव्हलनं त्यांना मागच्या साईडनं धडक दिली. त्या धडकेमध्ये त्यांची बैलगाडी आणि हे पुलाच्या वरून कोसळून त्यांचा एक बैल मेला आणि पंडित भाऊराव मुळे यांचा पण अपघाती जागेवर मृत्यू झालेला आहे.
अंदाजे
सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान झालेली घटना आहे. प्रत्यक्षदर्शींचं असं म्हणणं आहे की जे गाडी चालवत होते ते खूप नशेत होते आणि ते नाचत होते आणि त्यांच्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या वगैरे सापडलेल्या आहेत. ते वसमत ते नांदेड डेली सर्व्हिस आहे त्यांची. ते कोंबड्या आणतात, बॉयलर कोंबड्या, आणि हा नेहमीचाच त्रास आहे या रस्त्यावर.
धन्यवाद.